हॅलो फ्रेंड्स, तर आज इथे आपल्याला एक कळशी घ्यायची आहे. त्यावर मी एक तांब्या ठेवलेला आहे आणि त्या तांब्याला आणि कळशीला आपल्याला सुतळीच्या साहाय्याने घट्ट बांधून घ्यायचं आहे. तुम्ही इथे टू साईड टेपसुद्धा वापरू शकता तांब्या आणि कळशीला एकमेकांना चिकटवण्यासाठी. मी इथे सुतळीने या दोन्ही कलशांना बांधून घेत आहे. दोन्ही साईडने आपल्याला घट्ट याला सुतळीच्या साहाय्याने बांधून घ्यायचं आहे. त्याआधी दोन्ही कलशांना बांधण्याआधी तुम्हाला खाली जी आपण कळशी ठेवलेली आहे त्यामध्ये आधी पाणी घालून घ्यायचे आहे. वरच्या तांब्यामध्ये आपण पूर्ण साडीने नेसवल्यानंतर तुम्ही पाणी घालून बघू शकता. तुम्ही मी ते एक पाईप घेतलेली आहे आणि तीही वरच्या तांब्याला सुतळीच्या साहाय्याने आपण परत एकदा नवीन सुतळी घेऊन बांधणार आहोत. आता मी ते एक अर्धा मीटरचं कापड किंवा ब्लाऊज पीस आपण छोट्या साईजचं चौकोन त्याची घडी करून घेणार आहोत. जेवढी तुमची पाईपची साईज असेल तेवढ्या साईजमध्ये तुम्ही घेऊ शकता. इथे तुम्हाला मी दाखवत आहे चौकोनी आकाराची मी घडी करून घेतलेली आहे आणि इथे आपल्याला याला पिनने पाईपला बांधलेल्या सुतळीला पिन बरोबर अटॅच करायचं आहे. इथे बघू शकता तुम्ही, मी दोन्ही साईडने या ब्लाऊज पीसला पिनने अटॅच केलेला आहे. आता मी ते कार्डबोर्ड घेतलेला आहे आणि जो त्रिकोणी आकारात आहे त्याला खाली दोन होल करून घेतलेले आहेत आणि साईडला फक्त एक कट दिलेले आहेत. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल. आपल्याला सुतळी घ्यायची आहे आणि दोन्ही साईडच्या कटमधून आपल्याला ती सुतळी घालून घ्यायची आहे. इथे बघू शकता तुम्ही, दोन्ही साईडच्या कटमधून आपल्याला ती सुतळी घालायची आहे आणि बॅक साईडने होल्समधून जे दोन होल्स आहेत त्या होल्समधून त्यांना परत बाहेर काढायचे आहे. इथे मी जो आपण मुखवटा तयार केलेला आहे तो तांब्यावर ठेवून बघत आहे. त्याच्यात थोडा उंचीला वर आपल्याला हा कार्डबोर्ड ठेवायचा आहे आणि आपल्याला त्याची उंची बघायची आहे. त्याप्रमाणे तुम्ही कार्डबोर्ड माप घेऊनच मग कट करा आणि मग त्याला होल तुम्हाला करावे लागतील. इथे बघू शकता तुम्ही, दोन्ही कट्समधून घेतल्यानंतर बॅक साईडहून तुम्हाला सुतळी बाहेर काढायची आहे. आणि आता आपण हे कलशाला वर जो आपण लहान तांब्या ठेवलेला आहे पूजेसाठी त्याला आपल्याला हे बांधून घ्यायचं आहे. हे बघू शकता तुम्ही, इथे मी कलशाला हा कार्डबोर्ड बांधून घेत आहे. आपण जो मुखवटा केलेला आहे त्याच्या किरीटापेक्षा 1 इंच वर तुम्हाला हा कार्डबोर्ड घ्यायचा आहे. इथे मी 3 मीटर चं ब्लाऊज पीस घेतलेला आहे किंवा तुम्ही साडीसुद्धा घेऊ शकता. मी या साडीतलाच काढलेला थोडासा पार्ट होता तोच मी इथे घेतलेला आहे. 3 मीटर आहे हा. तुम्ही पूर्ण साडी घेतली तरी चालू शकते.
आपल्याला या कार्डबोर्डच्या बॅक साईडहून याला घ्यायचं आहे आणि त्या किरीटच्या डोक्यावर घालायचं आहे कार्डबोर्डच्या, आणि दोन्ही साईडहून समांतर आलं आपल्याला पुढं घेऊन यायचं आहे त्याचे काठ. इथे बघू शकता तुम्ही. आता आपल्याला एक टाचणी घ्यायची आहे आणि दोन्ही साईडचे जे टोक आहेत त्यांना समांतर घेऊन वर त्याचा त्रिकोण तयार करायचा आहे आणि तिथे सेफ्टी पिन किंवा टाचणीने तुम्हाला ते सेक्युअर करायचं आहे. आणि आता दोन्ही साईडचे जे पदर आहेत त्यांचे आपल्याला निऱ्या करून घ्यायचे आहेत. आणि या पाईप जी आपण पाईप लावलेली आहे ब्लाऊज पीससाठी त्या पाईपच्या बॅक साईडला जो आपण सुतळीने ज्या आपण कलशाला सुतळी बांधली आहे त्या सुतळीला तुम्हाला सेफ्टी पिननं ते अटॅच करायचे आहेत निऱ्या. इथे तुम्ही बघू शकता दोन्ही साईडच्या मी निऱ्या करून घेत आहे. दोन्ही साईडच्या निऱ्या करून ज्या मागच्या साईडला सुतळी आहे त्या सुतळीला आपल्याला सेफ्टी पिननं या निऱ्या अटॅच करायच्या आहेत. तुम्ही साडी घेतली तर थोड्या निऱ्या जास्त होतील किंवा असे 3 मीटरचे कापड घेतलं तर थोड्याशा निऱ्या कमी होऊ शकतात, पण ब्लाऊज पीस शक्यतो घेऊ नका, कारण ब्लाऊज पीसमध्ये हा पूर्ण तुळजाभवानीचं रूप प्रत्यक्षात येणार नाही. त्यामुळे थोडी जास्त साईजची तुम्हाला साडी घ्यावी लागेल किंवा थोडा जास्त साईजचा ब्लाऊज पीस घ्यावा लागेल. आता जो खाली पार्ट आपण टाकलेला होता तो पुढे घेऊन आपल्याला त्याच्या पण निऱ्या करायच्या आहेत. हे बघा इथे मी केलेल्या आहेत निऱ्या. जो आतला पार्ट त्याच्या खाली पार्ट आहे तो आपल्याला पूर्ण आतमध्ये ढकलून द्यायचा आहे. आणि ह्या ज्या आपण निऱ्या केल्या आहेत त्या आपल्याला आता ब्लाऊज पीसला अटॅच करायच्या आहेत. पहिल्या ज्या आपण निऱ्या केल्या होत्या त्या सुतळीला मागच्या साईडने आपल्याला अटॅच करायच्या आहेत. आणि आता ज्या आपण निऱ्या करतोय त्या निऱ्या आपल्याला पुढच्या साईडला ब्लाऊज पीसला आपल्याला अटॅच करायच्या आहेत. हे बघा इथे तुम्हाला दिसत असेल ब्लाऊज पीसला इथे मी सेफ्टी पिन घेऊन त्याला अटॅच करत आहे. आता दोन्ही पदराचे टोक जवळ घेऊन आपल्याला टाचणीने त्याला फिक्स करायचं आहे किंवा तुम्ही सेफ्टी पिनने फिक्स करू शकता. आणि आपल्याला आता याच्या निऱ्या व्यवस्थित सेट करून घ्यायच्या आहेत. इथे तुम्ही बघू शकता मी निऱ्या सेट केल्या आहेत. जर तुम्ही साडी घेत असाल तर तुम्ही एकदा तुळजाभवानीचा फोटो प्रत्यक्षात बघा. आपल्या डाव्या साईडला आणि म्हणजे देवीच्या उजव्या साईडला आणि आपल्या डाव्या साईडला एका साईडला देवीचा पदर पूर्ण घेतलेला असतो, त्याच्या निऱ्या केलेल्या असतात आणि एक साईडला साडी असते. इथे मी साडीमधलंच कापड घेतलेलं आहे, त्यामुळे आपल्याला पूर्ण साडीच दिसत आहे. पण जर तुम्ही साडी नेसवत असाल तर एक साईडला तुम्ही पदराच्या निर्या करा आणि एक साईडला साडी ठेवा. तर इथे मी आता पूर्ण दागिने घालून घेतलेले आहेत आणि आता मी मुखवटा ठेवलेला आहे. तर तुम्ही बघू शकता हा असा लुक तयार होतो देवी तुळजाभवानी.